शासकीय वास्तू, शासकीय भूखंड किंवा शासकीय रस्ते यावर अतिक्रमण करणे हे काही नवीन नाही, परंतु अशा शासकीय वास्तूवर किंवा शासकीय भूखंडावरती जेव्हा जेव्हा अतिक्रमण केलं जातं त्या त्यावेळेस इतर लोकांना त्याचा नाहक त्राससुद्धा सहन करावा लागतो. गेल्या काही दिवसाखाली कुंभारवाडी, तालुका रेणापूर या ठिकाणी आम्ही पाझर talav क्रमांक सहा इथं गेलो असता तिथं अख्खा सांडवाच गायब दिसला. म्हणजेच काय तर या आशयाची बातमीसुद्धा केली होती की सांडवा हरवला आहे, परंतु अद्यापपर्यंत मृदा व जलसंधारण विभाग असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल या कोणत्याही शासकीय कार्यालयाकडून दखल घेतली गेली नाही. माझ्यासोबत इथं अनेक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मामा, काय प्रकरण आहे नेमकं, तुम्ही का उपोषणाला बसलात, काय सांगा?
शे संपादित झालेल्या जमिनीवर अतिक्रम क- केलेला असून आम्ही बरेच वेळेस अर्ज केले, काही अ, निवेदन केले सरकारला, पण तिथं काही येऊन त्याची पाहणी केली नाही ना काही नाही. शेवटी आम्हाला आज इथं उपोषणाला बसायची वेळ आली आहे. तर आता हे उपोषणाला बसल्याच्या नंतर कोणी येऊन जर आम्हाला काही सांगितलं, आम्ही ऐकू, त्यांची चर्चा मान्य करू.
बर, काय सांगाल, हे उपोषण तुम्ही करताय, नेमकं आपल्या काय मागण्या आहेत, प्रमुख मागण्या काय आहेत?
जिथं अतिक्रम केलेला आहे ते अतिक्रम काढावं. सांडवा जो जिथं जिथून सांडवा होता शासनाचा तिथं सांडवा तयार करून द्यावा आणि लेखी आम्हाला लेखी शासनानं काय तर द्यावं की एवढ्या दिवसात करतो म्हणून लेखी आम्हाला काय तर द्यावावं. आता पाऊस पाऊस काळा सुरू झाला आहे. माझ्या हिरीच्या साय साईडने सांडवा जो का नाला केलेला आहे ते बुजून जाईल, विहीर बुजून जाईल, वाहून जाईल. हे शासनानं दखल घ्यावी, त्याच्यावर आम्हाला काय तर न्याय मिळवून द्यावे.
नक्कीच. तर मौजे कुंभारवाडी, तालुका रेणापूर या ठिकाणी पाझर talav क्रमांक सहा च्या जे पाळू आहे, पाळू लगत जो सांडवा केलेला असतो, जे अति एक्स्ट्रा झालेलं पाणी आहे ते पाणी वाहून जाण्यासाठी केलेला जो सांडवा आहे तो सांडवाच अख्खा गायब केलेला आहे. आणि शिवाजी मल्हारी सुरवसे असं त्या व्यक्तीचं नाव आहे ज्याने अतिक्रमण केलेलं आहे. परंतु हे अतिक्रमण जेव्हा केलं तेव्हापासनं शासनाकडे अनेक वारंवार चकरा मारून सुद्धा या शेतकऱ्यांना कुठलाही न्याय मिळत नाही. याचं नेमकं कारण काय असेल तेही जाणून घेणार आहोत आपण. काय सांगाल, आपलं हे जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमणाचा नेमका तुम्हाला काय त्रास होतो?
अतिक्रमण केल्यामुळे आम्हाला जनावर ढोराला चारायला तिथं किंवा तिथं पाणी येऊन शेतीच्या आतून आत नुकसान होऊ लागले किंवा तिथून जाता येता येईना गेले आणि तिथं जनावर ढोर बांधणं किंवा कोटा घालणं किंवा घर बांधणं असे प्रकार करून आमचा तिथं छळ व्हायला किंवा तिथून जाता येता येईना आणि गेलं तर भांडणाचा मुद्दा चालू करायला.
बर, भांडण करणारा व्यक्ती किंवा अतिक्रमण केलेला व्यक्ती शिवाजी मल्हारी सुरवसे आहे.
हो.
याच्या याच्या विरोधात आपण यापूर्वी कधी शासनाकडे पाठपुरावा केलाय?
हो, बरेच वेळेस केलाय की का अतिक्रमण करत आहे किंवा हे असं त- हे आड आडवाडवी करू लागले, असं करू लागले. ग्रामपंचायतीकडे तक्रार घातली, ग- चार चौघामध्ये गावातल्या माणसाकडे तक्रार घातली, पण ही काही ऐकायला तयार नाही.
नक्कीच, तर आपण पाहू शकता किती दाहक दृश्य आहे. आज तो पाझर talav जो आहे तो जर या वर्षी पाऊस काळ चांगला झाला तर तो भरण्याची शक्यता आहे आणि पाझर talav भरल्यानंतर जे सांडव्यामार्फत येणारं पाणी आहे ते पाणी अडलं जाणार आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या पाझर तलावाची पाळू फुटून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान सुद्धा होऊ शकतं, जीवितहानी सुद्धा होऊ शकते, वित्तहानी सुद्धा होऊ शकते. परंतु जो काही शिवाजी मल्हारी सुरवसे हा व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं अतिक्रमण केलेलं आहे, परंतु त्या व्यक्तीकडं शासन कुठल्याही प्रकारची दाद विचारत नाही किंवा शासन कुठलाही जाब त्या व्यक्तीला विचारत नाही. नेमकं त्या व्यक्तीनं कुणाच्या छत्रछायेखाली तिथं अतिक्रमण केलंय का किंवा कुण्या डिपार्टमेंटचा त्यांच्यावर काही हात आहे का, असेही प्रश्न आपल्याला इथं उपस्थित होत आहेत. काय सांगाल, आता आपलं उपोषण आपण करताय, शेवट आपण काय निर्णय घेणार आहात उपोषणानंतर?
जर हे उपोषण हो येऊन जर आम्हाला आमच्या मागण्या जर पूर्ण आणि झाल्या नाहीत तर आम्ही इथूनही पुढे नंतर कठोर उपोषण करू, आमरण करू आणि धरणे करू. अनेक असे जे आमच्या जमतंय, जोपर्यंत शासन ही अतिक्रमण काढत नाही किंवा सांडव्याची दृष्टी करून घेत नाही किंवा जे आम्हाला त्रास व्हायला त्या त्रासापासून ही ही करत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन कायम ठेवणार आहोत.
बर, काय सांगाल, आता आपण हे उपोषण आज लाक्षणिक केलंय, याच्यानंतरची आपली काय बाजू असणार आहे, याच्यानंतर आपण काय निर्णय घेणार?
आता याच्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहेत. ते जे अतिरेक अतिक्रमण केलेलं आहे तात्काळ काढावे. तिथं घर आहे, तळ्याच्या रानामध्ये विहीर पाडलेली आहे, हां बाण पाळूच्या साईडने जो नाला असता तो नाला गायब झालेला नाही, नाला बुजवून टाकलेला आहे, तिथं पण शेत केलेलं आहे. आता कलेक्टर साहेबांनी काय निर्णय घेतील ते घेतील, नाही तर आम्हाला पुढं जावं लागेल, पुढं काय तर निर्णय करावा लागेल.
तर आपण पाहू शकता माझ्या हातामध्ये तहसील कार्यालय रेणापूर इथं सुद्धा याने या शेतकऱ्यांनी पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर मृदा व जलसंधारण विभाग लातूर इथं सुद्धा पत्र दिलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय रोजगार हमी शाखा इथं सुद्धा त्यांनी पत्र दिलेलं आहे. असे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा शासन मात्र दुर्लक्ष का करतंय, का या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, का या शेतकऱ्यावर उपोषण करण्याची वेळ येते, हे शासन या शेतकऱ्याचं नुकसान झाल्यावरच त्या बाबीकडे दुर्लक्ष करणार आहे का, असे अनेक मुद्दे या शेतकऱ्यांच्या मनामध्ये सलत आहेत. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर.